मी राजेश देशमुख सध्या परभणी ते ताडकळस रोडवर असलेल्या गोकुळनाथ मंदिरात आलो आहे. आपल्याला देखील या मंदिरातील आतील भाग कसा आहे याबाबत माहिती व्हावी यासाठी इथली मी माहिती देत आहे. पण पाहायला गेलो तर मंदिराची ही कमान आहे, त्याच्यावर एक अतिशय सिंहाचं जाभाड दिसत आहे. त्याचप्रमाणे भगवान शंकराचे ते त्रिशूळ एकदम कोरीवप्रमाणे रेखलेले आहेत. ही सनातन संस्कृतीची एक प्रकारे ओळखच म्हणता येईल. ही गोकुळनाथ महाराज यांचं मंदिर आणि सनातन संस्कृतीची ओळख अशा प्रकारे रेखाटलेली आहे की हे भव्य दिव्य असं हे मंदिर उभारलेले आहे. इथे काही वेळेस भंडाराचे कार्यक्रम देखील होतात. अशा या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण आलो आहे, याचं आपणास देखील दर्शन व्हावे, गोकुळनाथ महाराजाचं दर्शन व्हावे या हेतूने आपण येथील लाईव्ह अशी माहिती घेत आहोत. सर्वात प्रथम हा येथे एक भगवा ध्वज आहे. हा भगवा ध्वज फार उंच आहे, पण त्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करूत आपण. अतिशय उंच असा भगवा ध्वज आपल्याला दिसत आहे. हा मंदिराच्या समोरासमोर आहे. विशेष म्हणजे नारळांची झाडे, पर्यावरणाचं देखील अतिशय चांगल्या प्रकारे इथे रक्षण केलेलं दिसत आहे. आणि शहरापासून थोडे 7-8 किलोमीटर अंतरावरच हा भाग आहे. त्याच्यानंतर भगवान हनुमंत आणि संत तुकाराम महाराज आणि हिंदू संस्कृतीचे, सनातन संस्कृतीचे घडावे तसे दर्शन या देवस्थानामध्ये आपणास पाहावयास मिळते. कारण या ठिकाणी भगवान.